नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी अंगुरी रबडी करणार आहे. त्यासाठी मी एक लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. गाईच्या दुधाची र अंगुरी रबडी खूप छान होते, त्याचे रसगुल्ले खूप मस्त होतात. तर मी त्याच्यासाठी आता अर्धी वाटी पाणी घेतले आणि दोन चमचे साधारण मी व्हाईट व्हिनेगर टाकलेले आहे. तुम्ही इथे लिंबाचा वापरसुद्धा करू शकता. आता इकडे या दुधाला छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर मी ज्या पद्धतीने व्हिनेगरचं पाणी ओतते त्या पद्धतीने तुम्ही अर्धं पाणी ओतून घ्या आणि हळूहळू ओता तरच तुमचं पनीर असं सॉफ्ट आणि लवकर होण्यास मदत होते. एकदम पाणी असं ओतू नका. मी थोडंसं पाणी बाजूला ठेवले. दोन मिनटात पाहू शकता तुम्ही आपलं दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. मग दोन मिनटानंतर मी उरलेलं संपूर्ण व्हिनेगरचं पाणी ओतलं आहे. आता पुन्हा दोन मिनटं थांबल्यानंतर पहा आपलं मस्त पनीर रेडी झालेलं आहे. आता या पनीरला जास्त वेळ उकळू द्यायचं नाही आहे, नाहीतर तुमचं पनीर खूप शिजेल आणि ते घट्ट असं होऊन जाईल, खूप हार्ड होऊन जाईल. यासाठी ही प्रोसेस लवकर करून घ्यायची. लगेच मी आता गॅस बंद करते. दुसरीकडे एका भांड्यात मी फडकं ठेवलेलं रुमाल आणि त्याच्यावर हे ओतून काढूया. ह्या पाण्याचं, गाळलेल्या पाण्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. आता काय करायचं, याच्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे, कारण आपल्याला हे व्हिनेगरचं आंबट पाणी आहे तर ते आपल्याला नको आहे आपल्या अंगुरी रबडी जे रसगुल्ले करणार आहे त्याच्यामध्ये. त्यासाठी दोन पाण्याने धुवून घ्या, कमीत कमी दोन तीन पाण्याने. त्याने काय होईल, याची कुकिंग प्रोसेससुद्धा थांबेल, म्हणजे तुमचं पनीर हार्ड होणार नाही आणि त्याचा आंबटपणासुद्धा निघून जाईल. बरं, आता तुम्ही पूर्ण जेव्हा पिळून काढता शेवट शेवटी तेव्हा अगदी खूप घट्ट नाही पिळलं तरी चालेल. जसं आपण पनीरला पिळतो तसं नाही पिळायचं, थोडंसं पाणी असलं तरी चालेल, म्हणजे ते सॉफ्ट राहील. आता त्या पाण्याचासुद्धा तुम्ही वापर छान करून घेऊ शकता आमटीसाठी वगैरे. आता हे पहा, हे जे पनीर आपण काढलेलं आहे हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं घालवायची. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर सरळ तुम्ही मिक्सरला पल्स मोडवर फिरून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने जर केलं ना तर तुमचे जे तुम्ही रसगुल्ले बनवणार आहे ते आणखी सॉफ्ट आणि स्पॉन्जी हलके होतात. आता इथं आपण मैदा किंवा कॉर्नफ्लोअर काहीही मिक्स केलेलं नाही आहे. आता मी इथं एक लिटर फुल फॅट मिल्क गरम करायला ठेवले उकळायला आणि दुसऱ्या भांड्यात जाड बुडाच्या भांड्यामध्ये मी अशी साधारण चार मोठे चमचे भरून साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता थोडंफार, ठीक आहे. आता तिकडे ती कॅरमलाइज होऊन द्यायची आहे. तोपर्यंत पहा इकडे मी हे पनीर आपले छानपैकी मळून घेतले, बऱ्यापैकी ते सॉफ्ट झालेले आहे. आता ते चेक करायचे, जर बॉलला क्रॅक आलं तर समजायचं अजून मळून घ्यायचं आहे. तर आपलं व्यवस्थित छान झालेलं आहे. आता हे असे आपल्याला गोळे तयार करायला सुरुवात करायची आहे. पाहू शकता क्रॅक आला तर तो तुमचं झालेलं नाही आहे हे लक्षात ठेवा. क्रॅक न येणारा गोळा रेडी झाला पाहिजे. इकडे पहा तोपर्यंत हे साखर आपली बऱ्यापैकी कॅरमलाइज झालेली आहे आणि दुधालासुद्धा आपल्या उकळी आलेली आहे. आता दूध गरम जास्त आपल्याला घट्ट इथं अगोदरच बासुंदी करून घ्यायची नाही आहे. दूध उकळल्यावर साधारण पाच ते दहा मिनटंसुद्धा मी ठेवलेलं नाही आहे बारीक गॅसवर, म्हणजे आपलं पाव किलोसुद्धा दूध आटलेलं नाही. आता इकडे पूर्ण साखर आपली कॅरमलाइज झालेली आहे. आता ती आपल्याला त्या दुधामध्ये ओतायची आहे. बरं, त्याची प्रोसेस थोडीशी वेगळी आहे. तुम्ही एकदम त्याच्यामध्ये ते कॅरमल ओतू नका, अगदी थोडं थोडं ओता, नाही तर ते एकदम बाहेर उफाळून येऊ शकतं. आणि त्याच्यासाठी बासुंदीसाठी मोठं भांडं घ्या. पहा तुम्ही आता हे साखर कॅरम कॅरमल ओतल्यानंतर ते एकदम घट्ट दगडासारखं होतं, पण काहीच टेन्शन घ्यायचं नाही, ते संपूर्ण कॅरमल विरघळून जातं, बिलकुल त्याचं काही राहत नाही आणि आपल्या बासुंदीला छान कलर येऊन जातो. आता ही दूध आहे ना जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं झाले गॅसवर आहे. उकळल्यानंतर दहा पंधरा मिनटं बारीक गॅसवरच होतं. पहा आता ह्या पातेल्यात ज्याच्यात कॅरमल केलं ना त्याच्यातसुद्धा मी गरम दूध ओतून घे घेते, म्हणजे त्याच्यातलं सुद्धा कॅरमल वाया जायला नको. आता अशा प्रकारे आपण ते अजून ते आपण पाच मिनटं उकळून घेऊया. सगळे आपले इकडे बॉल रेडी झालेत. पहा जर क्रॅक आला असेल तर पुन्हा त्या बॉलला तुम्ही अशा प्रकारे वळून घेऊ शकता, कारण क्रॅक आलेले तुमचे ते दुधात टाकल्यानंतर विरघळून जाऊ शकतात म्हणून. आता इकडं आपलं बासुंदीच्या दुधाला किती छान कलर आला आहे कॅरमलाइज केल्यामुळं. आता तिकडे मी दुसऱ्या पातेल्यात बिना वेलचीचं मला करायचं वेगळं म्हणून आता इथं मी वेलची टाकली एक चमचा. आणि लगेच आता आपण काय करायचे, जे आपण बॉल बनवलेले आहेत रसगुल्ले छोटे छोटे, तर ते आपल्याला टाकायचे आहेत. पण नीट लक्षात ठेवा, इथं एक एकच बॉल टाकायचा आहे, एकदम जास्त बॉल एकत्र टाकायचे नाही आहेत, त्याने तुमच्या दुधाचं टेम्परेचर एकदम खाली जाऊ शकतं आणि ते बॉल कडक किंवा विरघळूसुद्धा शकतात. ह्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमची अंगुरी रबडी एकदम मस्त होते. आता काय करायचे, संपूर्ण बॉल टाकून झाल्यानंतर मी दोन्हीकडे बॉल टाकून घेतलेत विभागून. गॅस थोडासा बारीक करायचा आणि दहा ते बारा मिनटं आपण असं ठेवायचं आहे. उतू जात असेल तर तुम्ही झाकण काढून ठेवा, पण दहा ते पंधरा मिनटं नक्की ठेवा, म्हणजे ते बॉल छान शिजतील. आता आपली रबडी रेडी झालेली आहे, दोन्हीकडे पाहू शकता. मी आता गॅस बंद करून तुम्हाला दाखवते की तो प्रत्येक जे आपली अंगुरी र जे बनलेली आहे रबडी किंवा जे रसगुल्ले ते पहा त्याचा साईज किती होती आणि आता पहा केवढे मोठे झालेले आहेत, ते फुललेले आहेत, संपूर्ण वर तरंगत तरंगतात ते. याचा अर्थ आपली रबडी रेडी झालेली आहे, आपले रसगुल्ले एकदम मस्त फुगलेले आहेत. पहिली साईज तुम्ही पाहिली होती आणि आत्ताची सुद्धा पाहून घ्या. आता मी दोन तास त्याला ठेवून दिलं होतं थंड करून, एकदम छान अशी घट्ट अशी झाली उपवासासाठी, कारण याच्यात कॉर्नफ्लोअर किंवा कॉर्नस्टार्च वापरलेलं नाही आहे. तेव्हा ही रेसिपी एकादशीसाठी किंवा नवरात्रासाठी नक्की यूज करा, आठ दिवस अजिबात खराब होणार नाही आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.